तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी आता. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी पहिल्यापासून सुरू झालेली, पहिल्यापासून नाही आपली मत, सगळ्यांनी लक्ष द्या. आपण थोडंसंच बोलणार आहे. आत्ताच महाराजांनी योग याग विधी याच्यावरती चिंतन मांडलेलं आहे. माझं चिंतन आता काय वेगळं होईल थोडंसं, पण काही हरकत नाही. महाराज म्हणाले योग याग विधी येणे नव्हे सिद्धी. सगळ्यात गोष्ट अवघड असेल तर तो म्हणजे योग. योग युज धातूपासून हा योग तयार झालेला आहे शब्द. ज्ञानोबाराय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, जरा योग करायचा, योगाची वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखासाठी वाटा भागाला.
जे निघाल्यास वाटा भागाला.
योग करायला गेला मनुष्य परमार्थ घडेल असं नाहीये, पण त्यामुळे दुःख येईल. आपण पहिल्या शब्दावर बोलतो योग. या योग म्हणजे काय, योगाने काय होतं, थोडस दोन मिनिटं लक्ष द्या. ज्ञानोबारायांनी सातव्या अध्यायामध्ये योगाची प्रक्रिया सांगितली आहे. ज्ञानोबाराय म्हणाले, एखाद्या वेळेस योग केल्याने तुम्हाला तरुण होता येईल, म्हातारपण येणार नाही. लक्ष द्या, तरुण होता येईल. साधकाने विचारलं, ज्ञानोबाराय योग सांगा ना मग आम्हाला. ज्ञानोबाराय म्हटले, ऐका, योगाचे सर्व नियम सांगितलेत, त्याच्यापैकी शेवटचा जो नियम आहे त्याला समाधी असं म्हटलेलं आहे. अष्टयोग सांगितले, अष्टयोग, अष्टयोगामध्ये शेवटचा जो योग आहे तो म्हणजे समाधी योग. समाधी योग कसा करायचा आहे ऐका. सद्गुरूच्या सेवेसाठी, भगवंताच्या सेवेसाठी आपल्याला जर तरुण होता आलं तर काय हरकत आहे योग केल्यानंतर. मग कसा योग करायचा? ज्ञानोबारायांनी सुरुवातीला सांगितलं योग करणं अवघड आहे, पण ज्ञानोबाराय प्रक्रिया सांगतात. ज्ञानोबाराय योग करत असताना शेवटची समाधी अवस्था लावलेली आहे. समाधी अवस्था कशी लावायची लक्ष द्या. जसे ज्ञानोबारायांची मांडी आहे, दोन्ही पाय ज्ञानोबारायांचे वर आहे. वर असल्यानंतर ज्ञानोबारायांनी हात आपल्या जवळ असे ठेवलेले आहेत एकाच वर एक, आणि ज्ञानोबारायांनी समाधी लावली, डोळे झाकलेत. ज्ञानोबाराय योग सांगतात. मग ज्ञानोबाराय सांगतात खेचर मुद्रा लावायची. खेचर मुद्रा लक्षात घ्या. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही आम्हाला डायरेक्टच योग सांगितला, आता अभंगातला योग शब्द असल्यामुळं मी योगावर बोलतोय.
महाराज, याच्यापासून आम्हाला फायदा काय आहे? मी पहिल्यांदा फायदा सांगितला, सद्गुरूची सेवा आपल्याला करता येईल योग साधल्यानंतर. साधणार नाही योग, पण साधल्यानंतर काय होईल? सद्गुरूची सेवा करता येईल, देव भगवंताची सेवा करता येईल, साधू संतांची सेवा करता येईल. पण योग केल्यानंतर, तरुण झाल्यानंतर करता येतो का पहा. ज्ञानोबाराय म्हटले मांडी घातली, समाधी अवस्था लावली आणि खेचर मुद्रा लावली. खेचर मुद्रा लावली म्हणजे वरती आकाशाकडे पाहणे. लक्षात घ्या बरं का, आपल्याला तरुण होता येईल. जर आपण ही प्रक्रिया लक्षात ठेवली तर तरुण होता येईल. ज्ञानोबाराय म्हटले समाधी लागली. आता समाधी लागल्यानंतर योग साधला, पर समाधीला बसल्यानंतर आपण साधे भाषेत सांगतो, आपली संडासची आणि लघवीची जागा याच्यामध्ये चार बोटाचं अंतर आहे वरती. वरती म्हणजे बेंबीच्या खाली, बेंबीच्या खाली ज्ञानोबारायांनी एक कंद सांगितला. मग तो कंद कसा आहे तर रंग पक्षाच्या आकार, रंग पक्षी आहे त्याच्या अंड्याप्रमाणे आहे. चार बोट रुंद आहे तो कंद आणि चार बोट रुंद आहे. आणि त्यामधनं बहात्तर हजार हजार नाड्या निघाल्या आणि त्या कुठे हे केल्या भगवान यांनी आपल्या ब्रह्मारंध्रामध्ये स्थापित केल्या. त्यामध्ये तीन नाड्या सांगितल्या, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. इडा नाडी वाहत असते डाव्या भागातून, सुषुम्ना वाहते उजव्या भागातून आणि पिंगला नाडी वाहते म्हणजे आपल्या मधातून. ऐका ऐका, तुम्ही म्हणता फार अवघड आहे, पुढे आपण सोपं करून सांगू. ही नाडी वाहत असताना चार बंध तोडत असते. जी पिंगला नाडी निघाली डाव्या बाजूने जाऊन ती ब्रह्मरंध्रात मिसळली. आता समाधी लागली बरं. ऐका, भगवती कुंडलिनी नावाची शक्ती आपल्या बेंबीच्या खाली आहे. सर्प आकारासारखे, सापाच्या आकारासारखी ती अशी लांब आहे, वेटोळे घालून आपल्या तोंडामध्ये तिनं आपलं शेपूट धरलेलं आहे. मग समाधी लागल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात समाधी लागली. आता समाधी लागल्यानंतर ती असणारी कुंडलिनी नावाची शक्ती ना, तिला अतिशय भूक लागते. भूक लागल्यानंतर आपल्या डाव्या भुवयामधून, ऐका ज्ञानोबाराय म्हणतात डाव्या भ्रुकुटीमधून चंद्र अमृत पाझरतं. चंद्रामृत काय पाझरतं? चंद्रामृत. झोपले का काय? नाही तुम्ही म्हणता चलू देतो चंद्रामृत, आम्ही झोपतो जरा. ऐका ऐका, जर झाला तर झाला फायदा, कीर्तनातून फायदा होत असतो ना, झाला तर झाला. ऐका, चंद्रामृत पाझरत असतं, चंद्रामृत. आणि चंद्रामृत पाझरल्यामुळं ते जठरावरती पडतं आणि जठरा ती भगवती कुंडलिनी नावाच्या श- शक्तीच्या मुखात जात नाही. मग त्याला योग प्रक्रिया जर केली तर मग काय होतं, ती श आपली ती कुंडलिनी नावाची शक्ती आहे ते काय करते, आपले तोंड सोडते आणि आता भूक लागलेली असते बरं का, ते आ असं करून बसते. आपण भूक लागल्यानंतर नाही का पाणी पिताना कसं करतो, असं करतो ना, तर बंद करून पितो पाणी, नाही तोंड बंद नाही करत. आणि मग त्या भगवती कुंडलिनी नावाच्या शक्तीनं आपलं मुख उघड ओढलं आणि उघडल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात दोन प्रक्रिया करायच्या अजून. काय सोपी प्रक्रिया आहे, एक छेदन क्रिया आणि एक दुहन क्रिया. ऐका, मग छेदन क्रिया काय करायची? प्रत्येकाला जीभ आहे ना, जीभ बोलायची, जीभ चालवायची नाही. आपण ज्याने बोलतो तिला काय म्हणतात? जीभ बोलतात नाही का? जीभ आपल्याकडे काय बोलतात? जीभच बोलतात ना. आमच्या भागात मेल्यावर माणसं जातात, इकडं तसंच आणि काही काही बदल असतो ना, बदल असतो, त्यामुळं मग सांगणं कर्तव्य आहे. ऐका, जीभ आहे, जिभेच्या खाली एक शिर आहे, शिर जिभेच्या खाली शिर आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ती शिर एका ब्लेडने कापायची. किती महिने कापायची? सहा महिने कापायची आणि तिथं हिरडा चूर्ण लावायचं, पूर्णपणे जीभ मोकळी करायची. याला छेदन क्रिया म्हणतात. ऐका, आणि त्याच्यानंतर दोहन क्रिया सांगितली ज्ञानोबारायांनी. दोहन क्रिया करत असताना मग ती मोकळी झालेली जीभ अशी बाहेर ओढायची. कुठपर्यंत ओढायची? ती जीभ आपल्या कुठे लागली पाहिजे? भोवायला लागली पाहिजे. काय लागली पाहिजे? मी मनाचं सांगत नाही बरं, ज्ञानोबारायांचा तुम्हाला काय सांगतो, निरोप सांगतोय मी, मनाने काही सांगत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात ती असणारी जीभ आपली भ्रुकुटीला लागली आणि एकदा का लागल्यानंतर मग ती जीभ पाठीमागे वळवायची, जिथं पा परजिभेपासून चंद्रामृत पाझरतं. चंद्रामृत पाझरल्यानंतर ते भगवती कुंडलिनी नावाच्या शक्तीच्या मुखामध्ये जातं, मनुष्य तरुण होतो. करता येईल? करायचं असलं तर मला जाऊ दे, नाही तर तुम्ही म्हणता जीभ कापायची, अवघड आहे. महाराज म्हणले चंद्र अमृत सुखे सेवे बेल, हस्ता जाता रवे नरवेल, बाय हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी ना होईल गा, ऐसे कैसे येणे भेटती ते साधू. ऐका ऐका, सर्व आपल्याला मिळवता येईल, पण आपल्याला कोंडीराम बाबा बडे सारखे साधू परत होणे नाही. विठ्ठल विठ्ठल. एका ठिकाणी तर महाराजांनी सांगितलंय की आम्हाला तुम्ही संतांचा दास करून ठेवा, तुमचे दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. कोणता आशीर्वाद? तर आपण बाबांचे काय व्हायला पाहिजे? दास व्हायला पाहिजे. ऐका ऐका, कोणाला दास होणं आवडतं का? आता प्रत्येकाला थोरात बाबा दास होणं आवडत नाही. प्रत्येकाला वाटतं आम्ही काय व्हावं? स्वामी व्हावं. विठ्ठल विठ्ठल.
ऐका, महाराज म्हणाले दास व्हायचे ना, तुमचे दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची माझा.
दास करून
पण ऐका, याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? नवविधा भक्ती करावं लागेल. कोणती? नवविधा. नवविधा भक्ती. महाराज आम्हाला एकच भक्ती माहिती आहे. ऐका, भक्ती एकच असते, पण तिचे प्रकार किती सांगितले? नऊ सांगितले. ऐका ऐका, सुगरण मंडळी, तिथे बऱ्याचशा महिला सुगरण आहेत. सुगरण म्हणजे अतिशय गहू एक आणि काय म्हणतात ना, एक गहू आणि प्रकार नऊ. एका गव्हाचे आपण अनेक अनेक प्रकार करतो. अहो मी मराठवाड्यात गेलतो, एक सुगरण मावशी अशी भेटली आम्हाला, एका पातेल्यामध्ये तीन प्रकारचा भात. ऐका, जागी आहेत ना सगळ्या? भात ऐका, भात सगळ्या जागी आहेत ना माता माऊली? सुगरण मावशीना भात केला एका पातेल्यात तीन प्रकारचा. मग ती सुगरण असेल का कशी असेल तुम्ही ठरवा, पण तुम्हाला भाताचा प्रकार सांगतो. ज्या वेळेस कुकर काढलं, खाली जळगाव, मध्ये चिखलवाडी आणि वरती तांदूळवाडी. मला काय सांगायचंय, हे सर्व करत असताना नाही का, महिला जरी सुगरण असल्या तरी कधी कधी काय होतं, एकदा का हे बिघडलं तर ते सर्व बिघडत असतं. म्हणून सुगरण महिलांनी अतिशय एका गव्हापासून अनेक प्रकार केले, कुरडया केले असतील, भजे केले असतील, तसे भक्तीचे प्रकार नाव सांगितले. कोणते कोणते? श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, दास्यम, वंदनम, सख्यात्म निवेदनम.
विष्णू स्मरण
हे झाले नवविधा भक्ती. पहिली भक्ती श्रवण भक्ती कोणी केली? एकच भक्ती सांगू आपण, एकच. कारण जर मला असं वाटतं नऊ भक्ती सांगितल्या, नऊ भक्तीमध्ये आपल्याला त्याच्या अठरा व्याख्या करता येतील. अठरा व्याख्या जर वीस वीस मिनिटं सांगितल्या किती वेळ होईल? बाबांचे म्हणजे तुम्हाला कीर्तनच करणं नको नाही का, आपण एवढा वेळ घेणार नाही. एकच भक्ती सांगू, शेवट भक्ती घेऊ. श्रवण भक्ती कोणी केली असेल तर राजा परीक्षितीने. ऐका, मला हे सांगायचंय, राजा परीक्षितीना राज्य केलं. काय केलं? राज्य केलं, सर्व राज्यभार चालवला, परंतु गुरु न केल्यामुळं, ऐका सगळ्यात अंडरलाईन ह्या वाक्याला करा बरं, गुरुच केला नाही कोणी? राजा परीक्षितीना. आपणही जीवनात गुरु नाही केला तर जीवन व्यर्थ आहे. सद्गुरु वाचवणे सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी.
सापडे
पुन्हा सांगून जातो, दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला काय झाला? अर्जुनाला मोह झाला आणि मोह झाल्यानंतर अर्जुनाचा मोह भगवंताने काढला. भगवंत म्हणतात, कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यस्येषां निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधिमां त्वां प्रपन्न. अर्जुना, तुला जर तुझा मोह निघत नसेल तर तुला काय करावं लागेल? गुरु करावे लागेल. जीवनात आल्यानंतर गुरु करावा, जीवनात आल्यानंतर सद्गुरू असावे.
आपण एसटीत बसतो, बसले नाही एसटीत तुम्ही सगळेजण एसटीत बसले ना? एसटीत बसल्यानंतर तिकीटच काढावं लागतं. आलं लक्षात? एका माणसाने बरंचसं पैशाचा खिशात बंडल ठेवला आणि कंडक्टर आले, तिकीट तिकीट तिकीट. त्यांनी सांगितलं हो तिकीट घ्यायची गरज नाही. का? बघ ना माझ्याकडे किती पैसे आहेत. कंडक्टर म्हणजे तुझा पैसे खिशातच ठेव, पहिले तिकीट घे. तसं जीवनात आलं ना, तुम्ही म्हणाल आम्ही फार परमार्थ करतो, फार परमार्थ करतो, पण गुरु केल्याशिवाय गत्यंतर नाही. विठ्ठल विठ्ठल. राजा परीक्षिती, राजा परीक्षितीने अतिशय चांगल्या प्रकारचं राज्य केलं. ऐका, राज्य करत असताना साधूंची भेट होण्याची, कधी कधी साधूंची उशिरा भेट होते जीवनामध्ये. काहीच भाग्य असं आहे की गुरु सोबत असतात, ज्ञानोबाराय सोबत नाही का? ज्ञानोबाराय सोबत गुरु होते, तुमच्या सोबतही गुरु आहेत, कळाले तर कोंडीराम बाबा आपले गुरु आहेत. तसेच आमचे गुरुबंधू दत्तात्रय महाराज अतिशय चांगल्या पद्धतीने चालवतात. मी आता दोन तीन वेळेस आलो. ऐका ना, फार साधी व्यक्ती आहे बरं. मी तुम्हाला अभिमानाने नाही स्वाभिमानाने सांग, महाराष्ट्रभर फिरतो. तुम्हाला नुसते माळ जरी घालायचे म्हटलं माळ, तर खूप लांब असं रांग धरावं लागते, रांगेला जर लागावं लागतं तितक्या रोडपासून तर आपल्याला काय नुसती माळ घालण्यासाठी, आणि ते आले का मंत्र देत नाही, पटकन माळ घालतात आणि जा. पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला दत्तात्रय बाबाचा गुणधर्म सांगतो. आमच्याकडे जुन्नरला आले ना, नेहमी आम्ही सोबतच असतो. असल्यानंतर एवढा गोड स्वभाव आहे, मी त्यांचं वर्णन करतो असं तर नाही भागणार, पण एवढा गोड स्वभाव आहे, सगळ्यात मिळून मिसळून राहणारे गुरु म्हणजे दत्तात्रय महाराज. नाहीतर गुरुच्या जवळ जायचं फार अवघड आहे. सरळ बाजूला बरेचसे शिष्य असतात तिकडे, तुम्ही पाहिलं नाही. अहो गाडीतून उतरले, पाठीमागे एक शिष्याची गाडी असते आणि एक गुरुची गाडी असते, आणि मग ते शिष्य आवरायला येतात, सरका बाजूला, सरका बाजूला, सरका बाजूला. अरे हो दर्शन करायचं आम्हाला, नंतर दर्शन करा. दर्शन केलं तर केलं, पायावर दक्षिणा टाका असं म्हणतात, पायावर दक्षिणा टाका असं म्हणतात. परंतु या ठिकाणी आपले दत्तात्रय बाबा म्हणजे अतिशय गोड, कुठेही बसले तरी सारखेच नाही का. म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीचं आपल्याला जे व्यक्तिमत्व लाभलेलं आहे, जपा त्यांना. जपा म्हणजे हा त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीची भक्ती करा, ते जे सांगतील ते आपण ऐकावं. ऐका, राजा परीक्षितीचा भाग सांगतो मी. राजा परीक्षिती निघाले, श्रवण भक्ती सांगतो, एकच भक्ती सांगू आपण, श्रवण भक्ती. आणि राजा परीक्षिती निघाल्यानंतर बरेचसे सेवक सोबत होते.
एक प्रदर्शन मांडलं होतं जुनं. काही वस्तू मांडतात जुन्या वस्तू, जुन्या वस्तू. तसं प्रदर्शन मांडलं आणि प्रदर्शन पाहत पाहत राजा परीक्षितीना एक मुकुट सापडला, टोप सापडला आणि सगळे सेवक धावत आले आणि धावत आल्यानंतर सांगितलं, राजे साहेब हा एवढा मुकुट तुम्ही डोक्यावर परिधान करा. त्यांनी सांगितलं, का बरं? सोन्याचा आहे म्हटले, परिधान करा. ठीक आहे, राजा परीक्षितीने सांगितलं, तुमचा सगळ्यांचा आग्रह आहे तर मी काय करतो, हा मुकुट परिधान करतो. राजा परीक्षितीनं तो मुकुट परिधान केला, तो मुकुट डोक्यामध्ये घातला आणि डोक्यामध्ये घातल्यानंतर ऐका, लक्ष देऊन ऐका, तो मुकुट ज्यांचा घातला होता तो अतिशय वाईट माणूस होता. त्याचं नाव तुम्हाला सांगून जातो, जरासंध. काय नाव त्याचं? जरासंध. हा मुकुट जरासंधाचा होता. जरासंध अतिशय वाईट होता आणि राजाने तो नेमका मुकुट घातला. ऐका, याच्यातून एक संदेश मी तुम्हाला जाऊ इच्छ सांगू इच्छितो. आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो, लग्नाला जातो नाही का, दुसऱ्याचे कपडे घालून जातो. काही काही माणसं असे, हे दे बरं तुझा शर्ट मला, माझा इस्त्री केलेलाच नाही, घालायचा नाही. ऐका बरं संदेश, कधी कोणाचे शर्ट घालायचं नाही. तुम्ही म्हणाल महाराज टोपी घालून जाऊ, दुसऱ्याची टोपी सुद्धा घालायची नाही. सोपा अभंग घेतला रूप पाहता लोचनी, आणि त्याचं शेवटचं चरणच आठवण. टोपी दुसऱ्याची घातली होती, कोणाची घातली? येणाऱ्या माणसाची घातली त्याने. त्याला आठवण ते म्हणलं मी रोज म्हणतो रूप पाहता लोचनी, कसं काय झालं बा असं? टोपी दुसऱ्याची घातली, टोपी दुसऱ्याची घातली, काढ ती टोपी. म्हणून तुम्हाला आपल्या सगळ्यांना संदेश आहे, कोणाचे कोणी कपडे घालायचे नाही. पहिला संदेश. दुसरा संदेश असा, सोनं धारण करताना सुवर्णामध्ये म्हणजे सोन्यामध्ये कली नावाचा दोष असतो. सोनं धारण करत असताना कानापासून खाली धारण करावं. ऐकताय ना तुम्ही सगळे माता भगिनी, ऐका. तुम्ही जास्त सोनं घालण्याची तुम्हाला सवय असते माता भगिनींना. हा, मग आमच्या पप्प्याच्या बापाने करून आणलंय, आणलं तर आणलं, घाल बाबा, पण ऐका ऐका, घालत असताना कुठून खाली घालायचं? कानापासून खाली घालायचं. नाही तर तुम्ही वेगळे ऐकायचे. तुम्ही म्हणायचे बाबांनी सांगितलं सोनं धारण करायचं नाही, सोनं अंगावर घालायचं नाही. तुम्ही सगळ्याजणी उठता कीर्तन झालं आणि ठेवताना माझ्यापेक्षा आणून, असं करायचं नाही. लक्षात आलं? सोनं कुठं धारण करायचं? विनोदाचा भाग जाऊ द्या, हाय थोडासा विनोदी बोलण्याचा सवय, पण आता काय झालंय जरा पाठीमागून येत नाही की थोरात बाबा, हा म्हणून आपण जरा मर्मावरच बोलणार आहोत. ऐका, सोनं धारण करत असताना डोक्याच्या खाली धारण करायचं बरं का माता भगिनीने, वरती डोक्यावरती धारण नाही करायचं, कधीच नाही करायचं. आपण दुसऱ्याच्या टोप्या घालायच्या नाही, आपण दुसऱ्याचे कपडे घालायचे नाही. हा यातनं संदेश. राजा परीक्षितीनं दुसऱ्याचा मुकुट घातला आणि मुकुट घातल्यानंतर दुपारची वेळ होती आणि सांगितलं चला आता आपल्याला शिकारीला जायचं. आणि राजा परीक्षित शिकारीला आला, बरेच सेवक होते. आल्यानंतर दुर्बुद्धी सुचली बरं का, ऐका ना, तो मुकुट एक तर वाईट माणसाचा होता, तो सोन्याचा होता. तिथं आल्यानंतर त्याला दुर्बुद्धी सुचली. काय दुर्बुद्धी सुचली?
राजा परीक्षिती ज्या साधूची सेवा करत होता, राजा परीक्षिती ज्या साधूची पाणी देऊन सेवा करत होता, अन्न देऊन सेवा करत होता, आज आज उलट झालं. राजा तिथपर्यंत आले, राजा परीक्षिती, आणि त्या साधूला सांगितलं, ओ साधू महाराज. त्या ठिकाणी कोणते साधू बसले होते माहितीये का? शमीक ऋषी बसले होते. शमीक ऋषी, ऐका जरा माझ्याकडे सगळे लक्ष द्या. शमीक ऋषी बसले होते. शमीक ऋषी बसल्यामुळे ध्यानस्थ बसले होते, त्यांना काही माहिती नाही कोण आलंय, समाधी लागली होती. आणि हा राजा तिथपर्यंत गेला. राजा म्हणतात, मी राजा आहे, मी राजा परीक्षिती आहे. मी आला बरं, मी आला की गर्व आला. काय झालं? मी आला की गर्व आला, गर्व आला, अहंकार झाला. तुका म्हणे वाया गेला.
का म्हणे वाया गेला.
परमार्थामध्ये अहंकार झाला का वाया जातो म्हणून अहंकार झाला राजा परीक्षिताला. ओ ऋषी महाराज, उठा उठा, पाणी द्या मला. कोण आहे? मी राजा परीक्षिती आहे. ते बिचारे ऋषी ध्यानस्थ बसले असल्यामुळं त्यांना काही माहिती नाही. आता ऐका ऐका, ऋषीतनं राजा परीक्षिती निघाला. आता गप जावा ना, ऐका ना, गप जावा ना. राजा परीक्षितीनं त्या ठिकाणी मेलेला सर्प होता, साप, मेलेला साप, काही गरज नाही बरं. पण जाता जाता मेलेला साप शमीक ऋषीच्या गळ्यामध्ये काय केलं राजा परीक्षितीने घातला आणि राजा निघून आला नगरामध्ये. आणि नगरामध्ये निघून आल्यानंतर तो मुकुट आपण नाही का बाहेरून आल्या आल्या टोपी काढून ठेवतो, तसा मुकुट बाजूला काढून ठेवला. आणि राजाच्या लक्षात आलं, अरे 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 अरे, आपण ज्या साधूची सेवा करतो त्या साधूच्या आपण गळ्यामध्ये काय अडकवला? मेलेला साप, जिवंत नाहीये. ऐका, जिवंत साप नाही अडकवला, कसा अडकवला? मेलेला सर्प अडकवला. आणि त्या ठिकाणी राजा घरी आल्यानंतर पश्चाताप करू लागला. तेवढ्यामध्ये हा शमीक ऋषीचा मुलगा शृंगी हा बाहेर फळं आणण्यासाठी गेला होता. तो पळत पळत फळं घेऊन आला. फळं घेऊन आल्यानंतर आपल्या वडिलांच्या समोर फळं ठेवली आणि फळं ठेवल्यानंतर पाहिलं आपल्या वडिलांच्या गळ्यामध्ये काय आहे, भला मोठा सर्प आहे. विचार केला, आपल्या बापाच्या गळ्यामध्ये सर्प जिवंत जाऊ शकत नाही का? का जाऊ शकत नाही? तर चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती व्याघ्रहीन खाती सर्पतया.
मित्र होती व्याघ्रमा खाती सर्पतया.
आपलं एकदा का चित्त निर्मळ झालं, शुद्ध झालं, पवित्र झालं तर वाघ सुद्धा काही करत नाही, साप सुद्धा काही करत नाही. यदा कदाचित आमच्या परिसरामध्ये तुम्ही या, आमच्या जुन्नर परिसरामध्ये आलं ना, तुम्हाला जास्त पाहायला काय भेटतील माहितीये का? वाघ पाहायला भेटतात. काय भेटतात? वाघ जिवंत. पण आता ते रात्रीचे फिरतात. पण असं सांगितलंय व्याघ्रही काही करत नाही, पण कधी चित्त शुद्ध झालं तर. आपण जर चित्त डळमळीत झालं तर वाघ आपल्याला हल्ला करतो आणि हल्ला केला की आपण मरतो आणि मेल्यानंतर मग बरेच पंचवीस लाख रुपये देतात. जाऊ द्या, असू द्या, मला राजा परीक्षितीचा भाग सांगायचा. हा, राजा परीक्षितीचा भाग सांगितला की ओके, एवढा पूर्ण करतो. ऐका, राजा परीक्षिती ज्या वेळेस आले आणि आल्यानंतर कुठं आले?
घरी आले. घरी आल्यानंतर इकडं शमीक ऋषीच्या मुलाने शाप दिला, ज्याने कोणी माझ्या बापाच्या गळ्यात सर्प अडकवला असेल तो किती दिवसात मरेल? सात दिवसात मरून मरेल म्हटले. तक्षक नावाचा सर्प चावेल आणि तो मरेल. ऐका, राजाने गुरु केला नव्हता आतापर्यंत. कोणी? राजा परीक्षितीने गुरु नाही केला. आता राजा घाबरलाय, आता माझं मरण जवळ आलंय, मला तक्षक नावाचा सर्प चावणार आहे. कोणता? सापाच्या जाती आहेत, कली कालिया, तक्षक आणि वासुकी. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नावाचा सर्प आहे, तो थंडगार असतो म्हणून. आणि या ठिकाणी तक्षक नावाचा सर्प चावणार आहे. राजा घाबरला, आता काय करावं? आणि मग नारद महर्षीची गाठ पडली, म्हणजे गुरूंची गाठ पडली आणि सांगितलं मी मरणार आहे. किती दिवसात? जागीच तुम्ही किती दिवसात मरणार आहे?
सात दिवसात.
सात दिवसात. आपण किती दिवसात मरणार आहे?
सात दिवसात.
हा, मला जायचं आता.
सात दिवस.
लोक लगेच आडवे येते, झाला बाबांनी काही सांगितलं. ऐका, किती दिवसात जायचं आपल्याला सुद्धा?
सात दिवस.
सात दिवसात. वार मोजून पहा, कीर्तन झाल्यानंतर वार मोजून पहा. आणि मग गुरु भेटले. कोण? नारद महर्षी भेटले आणि सांगितलं, ऐक राजा परीक्षिती, आतापर्यंत तू चांगलं राज्य केलं, पण तू गुरु नाही केला. तू एक काम कर, शुकाचार्यांना बोलव, त्यांची चांगल्या पद्धतीची सेवा कर आणि सेवा केल्यानंतर तू काय कर, प्राप्त झाल्यानंतर तू भगवंत प्राप्त करतील. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, आणि मरणी जया जो आठवे तो तेच गती तपावे, म्हणून सदा स्मरावे माते चितवा. ऐका, ज्यावेळेस आपल्याला शेवटी मरण येईल, तू मरणारच आहे, पण काय होईल? आणि मग आपण गुरु केला बरं का त्यांनी. विठ्ठल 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 विठ्ठल.